नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. खानापुरात भाजपच्या वतीने धरणे आंदोलन. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्यासह दोघा मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी. बेंगलोर या ठिकाणी IPL cricket मॅचमध्ये RCB Bangalore संघाने नुकताच विजय संपादन केला व त्यानिमित्त विजय उत्सव साजरा करताना बेंगलोरमध्ये चेंगराचेंगरी होऊन 11 लोकांचा मृत्यू झाला. या घटनेला सर्वस्वी काँग्रेसचे सिद्धरामय्या सरकार जबाबदार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री व इतर मंत्र्यांनी DK Shivakumar व गृहमंत्री परमेश्वर यांनी राजीनामा द्यावा या मागणीसाठी खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज सोमवार दिनांक 16 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता राजा शिवछत्रपती चौकात सरकारचा निषेध व्यक्त करून धरणे आंदोलन सत्याग्रह करण्यात आला. सुरुवातीला भारतीय जनता पार्टीचे जनरल सेक्रेटरी मल्लाप्पा मारियाळे यांनी सर्वांचे स्वागत करून प्रास्ताविक भाषण केले. यावेळी ते म्हणाले की,
परवा परवा ज्या IPL झाल्या, त्या IPLमध्ये अंतिम सामन्यामध्ये RCB Bengaluru या संघानं विजय संपादन केला. त्याच्यानंतर बेंगळूर या ठिकाणी त्यांचा जो विजयोत्सव साजरा करण्याचा जो प्रयत्न केला काँग्रेस सरकारनं, त्यांचं एकदम असं ढिसाळ नियोजन होतं आणि निष्पाप 11 लोकांचं ज्या चेंगराचेंगरीत सापडून मृत्युमुखी झाले, त्याला काँग्रेस सरकारच जबाबदार आहे. त्याच्या अनुषंगानं आज खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं व तमाम संपूर्ण कर्नाटक राज्यामध्ये भाजपच्या वतीनं या 11 लोकांच्या मृत्यूस काँग्रेस सरकारच जबाबदार आहेत, सिद्धरामय्या साहेब जबाबदार आहेत, डॉक्टर DK Shivakumar जबाबदार आहेत. त्यांनी त्वरित राजीनामा द्यावा, कारण कोणतंही नियोजन नसताना, चोख पोलीस बंदोबस्त नसताना लाखोंच्या संख्येनं ज्यावेळी जनता जमा होते त्यावेळी त्यांचं नियोजन करणं हे सरकारचं कर्तव्य असतंय. परंतु सिद्धरामय्यांना विचारल्यानंतर त्यांनी आम्ही विधानसभेमध्ये तेवढंच आमचं नियोजन होतं, मला चिन्नस्वामी स्टेडियमवर काय झालं त्याला मला आमंत्रण नव्हतं आणि मला माहीत नाही, असं बेजबाबदार एक हुद्द्यावरती राहून त्यांनी जे भाषण केलं ते अगदी निंदनीय आहे. त्यासाठी आज खानापूर तालुका भाजपच्या वतीनं आम्ही हे उग्र आंदोलन छेडत आहे. त्या उग्र आंदोलनाला अनुसरून आपल्या ते जिल्हा उपाध्यक्ष श्री प्रमोद कोचेरी साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार मांडावे.
भारतीय जनता पार्टीमार्फत आज पूर्ण राज्यामध्ये
शासनाकडून ज्या पद्धतीने नियोजन करायला पाहिजे होतं, ते अजिबात नियोजन नसल्यामुळं निष्पाप अशा 11 लोकांचा बळी गेलेला आहे. सरकार याच्यासाठी काहीही आपल्यावर स्वतः जबाबदारी न घेता हात वर केलेले आहे सरकारनं.
बोलो भारत माता की. बेंगळुरू या ठिकाणी IPL स्पर्धेमध्ये RCBनं जो त्या ठिकाणी पहिला क्रमांक मिळाला, त्यावेळेला बेंगळुरू या ठिकाणी आपण प्रत्येकानं टीव्हीच्या माध्यमातून आज प्रत्येकानं न्यूजमध्ये बघितलेलं आहे की जी चेंगराचेंगरी झाली त्याच्यात ज्यांचा बळी गेला, खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी जे नियोजन होतं ते ढिसाळ नियोजन होतं. कर्नाटक राज्यामध्ये असलेल्या काँग्रेस सरकारनं त्या ठिकाणी पूर्ण यंत्रणा लावणं गरजेचं होतं आणि त्याच्यात जे बळी गेले याला सर्वस्वी जबाबदार कर्नाटकातलं काँग्रेस सरकार असून संबंधित मुख्यमंत्री, गृहमंत्री यांनी या ठिकाणी तात्काळ राजीनामा द्यावा या मागणीसाठी खानापूर तालुका भारतीय जनता पार्टी मंडळाच्या वतीनं या ठिकाणी धरणे आयोजित करण्यात आलेलं आहे.
धन्यवाद साहेब.
जे टुर्नामेंट झालं त्याचा विजय झाल्यानंतर बेंगळुरूचा या नावाखाली टुर्नामेंट विजय झाला आणि ज्या वेळेला काँग्रेस सरकारने त्यांना आवाहन केले, काही प्लॅनिंग नाही, योजना नाही, काय नाही, आवाहन केले आणि विधानसौधकडे पण बोलवले, चेन्नई स्टेडियमकडे बी बोलवले. ನಾ ಇಷ್ಟು ಹೇಳೋದಿದೆ, ಬರೀ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯರು ವಿಧಾನಸೌಧ ಅಷ್ಟೇ ನಂಗೆ ಸಂಬಂಧ ಅಂತ ಅವತ್ತ ಘೋಷಣೆ ಪತ್ರ ಮಾಡಿದರು. ಆದರೆ ಕರ್ನಾಟಕ ವಿಧಾನಸೌಧ ಅದು ಅಷ್ಟೇ ಅದಾರೋ ಇನ್ನು ಕರ್ನಾಟಕ ಪೂರ್ತಿ ಅವ್ರು CM ಅದಾರೋ, ಇದು ಪ್ರಶ್ನೆ ಇದೆ. ತ್ವರಿತವಾಗಿ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಅವರು ರಾಜೀನಾಮೆ ಕೊಡಬೇಕು. ಯಾಕಂದ್ರೆ ನಾವು ಬರೀ ವಿಧಾನಸೌಧ ಅಷ್ಟೇ ನಂಗೆ ಗೊತ್ತೈತೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಎಲ್ಲಿ 11 ಜನ ಸತ್ರು ಪಾಪ ಅವರು ಮೃತರದ ಅಗದಿ ಮುದ್ರು. हे जे 11 लोक मेले तिथं आमचा काय संबंध नव्हतं. जे विधानसभेला आमचा फक्त संबंध असं सिद्धरामय्या सांगणारा त्यांनी अगोदर राजीनामा द्यायला पाहिजे. आणि DK Shivakumar यांना काही योजना नाही, कशाची काही माहिती नाही, नियोजन केले आणि त्यांनी पण राजीनामा द्यावा असा बळी घेतलेला आहे. आणि पूर्ण राज्यात भ्रष्टाचार, दुसरं काम नाही आहे, कुठला विकास नाही आहे, जनतेचं काळजी नाही आहे. प्रत्येक रोडावर ॲक्सिडेंट आज लोक का मरत म्हणजे रस्ता बरोबर नसल्यामुळं पूर्ण राज्याचं परिस्थिती आहे. पण परवा परवा RCBमध्ये जे घटना बेंगळुरूला झालं, सिद्धरामय्या यांनी DK Shivakumar राजीनामा द्यायलाच पाहिजे असं भारतीय जनता पार्टी खानापूर तालुक्यामार्फत आमचं त्यांना विरोध करतो.
IPL जे सामने झाले त्याचा विजयोत्सव साजरा करताना कर्नाटक सरकारच्या गलथान कारभारामुळं आज 11 जणांचा बळी गेला आणि कित्येक लोकांना त्या जे घटना घडली बेंगलोरमध्ये त्या घटनेमध्ये अपंगत्वसुद्धा पत्करावं लागलं अशी परिस्थिती आली आणि त्याला सर्वस्वी सिद्धरामय्या, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री DK Shivakumar आणि गृहमंत्री परमेश्वर हे जबाबदार आहेत. कारण जर तुम्ही क्राऊडला नियंत्रण करू शकत नव्हता तर तो कार्यक्रमच आयोजित करायचा नव्हता. आणि यासाठी म्हणून सिद्धरामय्या तसेच जे कोणी मंत्री आणि हे आहेत, जबाबदार नागरिक आहेत, त्यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवला पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि कर्नाटकमध्ये कायदा आणि सुव्यवस्था पूर्ण ढासळलेली आहे. कित्येक नागरिकांचे, निष्पाप नागरिकांचे इथं बळी जात आहेत आणि त्याला सर्वस्वी हे राज्य सरकार कारणीभूत आहे. आणि जर त्यांना राज्य चालवता येत नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा, कारण घटनेमध्ये सांगितलेली तत्त्व जर तुम्हाला पाळता येत नसतील तर तुम्हाला राज्य चालवायचा कुठलाही अधिकार नाही, असं आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे सांगू इच्छितो. आणि सिद्धरामय्यांनी या घटनेची जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा अशी मी मागणी करतो.
ಮೊನ್ನೆ ನಡೆದಿರ್ತಕ್ಕಂಥ IPL ಟೂರ್ನಿಯಲ್ಲಿ RCB team ಗೆದ್ದಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಬೆಂಗಳೂರಿನಲ್ಲಿ ವಿಜಯೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಅಮಾಯಕ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು, ರಾಜ್ಯದ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಯುವ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಆ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ವೀಕ್ಷಣೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಹೋದಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಸರಿಯಾದ ವ್ಯವಸ್ಥೆ ಇಲ್ಲದ ಕಾರಣ ಅಮಾಯಕ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯದ ಒಂದು ಕ್ರೀಡಾಭಿಮಾನಿಗಳು ಅವತ್ತಿನ ದಿವಸ 11 ಜನ ಈ ಒಂದು ಟೂರ್ನಿಯ ವಿಜಯೋತ್ಸವ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ತೀರಿ ಹೋಗಿದ್ದಾರೆ. ಇದಕ್ಕೆ ನೇರವಾಗಿ ಸರ್ಕಾರ ನಿರ್ಲಕ್ಷ್ಯ, ಸರ್ಕಾರಿ ಬೇಜವಾಬ್ದಾರಿ ಕಾರಣ ಇದನ್ನು ಹೊರೆ ಹೊತ್ತು ಇವತ್ತು ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಆಗ್ತಕ್ಕಂಥ ಈ ಒಂದು ಭೀಕರ 11 ಜನರ ಸಾವಿಗೆ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ಮತ್ತು ರಾಜ್ಯದ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ, ಉಪಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಕಾರಣ. ಈ ಕೂಡಲೇ ಅವರು ರಾಜೀನಾಮೆ ಕೊಡಬೇಕಂತೇಳಿ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ತಾಲೂಕಾ ಘಟಕದ ವತಿಯಿಂದ ಆಗ್ರಹವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ.
कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री DK Shivakumar साहेब व तसंच गृहमंत्री परमेश्वर साहेब या तिघांनीही ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे. कारण परवाची RCBची मॅच झाली, त्यामध्ये संपूर्ण राज्यभरामध्ये जल्लोष होता. आता कसं आहे, आता उद्या आम्ही मोर्चा काढतो तर पहिला पोलीस प्रशासनकडनं इंट रिपोर्ट घेत आहे. मागच्या वेळेला सुद्धा गेली 3-4 वेळेला महाराष्ट्रामध्ये सुद्धा विक्ट्री परेड काढण्यात आला, तर त्यावेळेला असं चेंगराचेंगरी झालं नव्हतं. हे आपल्या राजकीय स्वार्थासाठी, आपला राजकीय उपयोग करण्यासाठी 11 लोकांचा जो मृत्यू झाला आहे ह्याचे जबाबदार हे तिन्ही मंत्री आहेत. भारतीय जनता पार्टीचं संपूर्ण राज्यभरामध्ये आंदोलन होत आहे. ताबडतोब मुख्यमंत्री सिद्धरामय्या साहेब, उपमुख्यमंत्री DK Shivakumar साहेब आणि गृहमंत्री परमेश्वर साहेब या तिघांनी सुद्धा ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे. आणि हे जे सरकार आहे हे भ्रष्ट सरकार आहे, हिंदू विरोधी सरकार आहे. लोकांच्या मराठीमध्ये एक म्हण आहे, लोकांच्या मड्यावरती हे सरकार झालेलं आहे. तर त्यासाठी भारतीय जनता पार्टीचं आंदोलन आहे की ताबडतोब या तिघा लोकांनी राजीनामा दिला पाहिजे.
बोलो भारत माता.